हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी घेऊन आलेले आहे अशी रेसिपी जी महाराष्ट्राच्या घराघरामध्ये बनते. जेव्हा भाजीला काही नसेल किंवा चटपटीत खाण्याचं काही मन असेल तेव्हा ही रेसिपी, तेव्हा ही भाजी आपण बनवतो. तर याला कोणी पातोळ्याच्या वड्या म्हणतं तर कोणी बेसनाच्या लाटलेल्या Vadyanchi Amati असं म्हणतं. तर पाहूया, यासाठी इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ, हळद, लाल तिखट, मीठ, जिरेपूड आणि ओवा. आणि हे आपल्याला छान घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि याची पोळी मळून घ्यायची आहे, पोळी लाटून घ्यायची आहे. आणि ज्या प्रकारे कापण्या असतात त्या प्रकारे आपल्याला या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी प्रत्येकाच्या घरात बनते. जेव्हा भाजीला काही नसेल किंवा काही वेगळं बनवायचं असेल तेव्हा ही भाजी बनवली जाते. ही लहानपणापासून आम्ही ही भाजी खात आलेलो आहोत. तर म्हटलं ट्राय करून तुम्हालाही दाखवूयात म्हणून मी ही रेसिपी बनवत आहे. प्रत्येकाच्या आईने कधी ना कधी ही रेसिपी बनवलेलीच असेल, आमच्याही घरी बनायची, म्हणूनच मी ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. तर असा छान गोळा मळून घ्यायचा आहे बेसनाचा आणि आपल्याला आमटीची तयारी करायची आहे. तर आमटी करण्यासाठी इथे मी कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे, आल्याचे 4-5 तुकडे, लसूण, कोथिंबीर आणि कांदा भाजून घेतलेला आहे. तर खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला कांदा आणि कोथिंबीर बारीक करायची आहे. याची छान पेस्ट करून घ्यायची आहे आणि हा मसाला आपल्याला आमटीसाठी वापरायचा आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल वापरायचं आहे आणि हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे, कढीपत्ता, आणखी इथे आपल्याला लाल तिखट, काळा मसाला, हळद असं वापरायचं आहे आमटीसाठी. तर इथे छान जिरे मोहरीची फोडणी झालेली आहे. कढीपत्ता ॲड करून मग मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कढीपत्त्यामुळे भाजीना खूप छान चव येते, त्यामुळे कढीपत्ता वापरायचा आहे आपल्याला. आणि हा मसाला इथे मी टाकत आहे भाजी परतण्यासाठी. छान परतून घेऊयात हा मसाला जरासं तेल सुटेपर्यंत. आणि मग यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि छान खमंग भाजून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर गरम पाणी किंवा थंड पाणी घेतलं तरीही चालेल. गरम मसाला थोडासा आपल्याला वापरायचा आहे. मी पॅकेटमधला वापरते आहे, तुम्ही घरी बनवलेला वापरला तरीही चालेल. आणि हा छान मसाला कोरडा झाला की आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही गरम पाणी ॲड केलं तरीही चालेल. आणि आपल्याला इथे पाणी उकळी आणण्यासाठी ठेवायचं आहे हे. आणि मग या वड्या लाटून घ्यायच्या आहेत. छान घट्ट गोळा मळलेला आहे पिठाचा आणि याच्याही जास्त वड्या होतात, त्यामुळे तुम्ही क्वांटिटीनुसारच घ्यावं. जास्त पीठ घेतलं तर भाजी कमी आणि वड्या जास्त होतील. आणि आपल्याला हे पोळी जरा पातळ लाटून घ्यायची आहे, कारण या वड्या आपल्याला आदनामध्ये शिजवायच्या आहेत. पीठ न लावता लाटून घ्यायची आहे ही पोळी.
जर जरा जास्त जाड लाटली तर कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला ही पोळी पातळ लाटून घ्यायची आहे आणि अशा कापण्यासारख्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये या वड्या सोडायच्या आहेत आपल्याला. इथे भाजीला उकळी आलेली आहे. तर आपल्याला एक एक करून या वड्या सोडायच्या आहेत. एकदम सोडल्या तर त्याचा घट्ट गोळा बनेल, त्यासाठी एक एक करून आपल्याला या वड्या आदनामध्ये सोडायच्या आहेत आणि शिजून द्यायच्या आहेत. दहा मिनिट तरी या वड्या आपल्याला शिजून द्यायच्या आहेत भाजीमध्ये, जेणेकरून या कच्च्या राहणार नाहीत. मी इथे झाकण ठेवलेलं आहे. तर कमी फ्लेमवरतीच आपल्याला उकळून घ्यायची आहे भाजी. जर तुम्ही जास्त फ्लेम केली तर भाजी पटकन रस्सा कमी पडेल आणि वड्याही शिजणार नाही, त्यामुळे कमी फ्लेमवरती आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे ही छान भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ज्यांना कुणाला ही भाजी माहीत नसेल तर त्यांनी नक्की एकदा ट्राय करून पहा आणि ज्यांना माहिती असेल त्यांनीही लहानपणीची आठवण म्हणून ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव आहे. तर आमच्या इथे लाटलेल्या Vadyanchi Amati असं म्हणतात, परंतु सगळीकडे पातोळ्याच्या वड्या असं बोलतात, त्यामुळे मी रेसिपीचं नाव तसं दिलेलं आहे. तर पाहू शकता किती छान ही भाजी तयार झालेली आहे आणि वड्याही छान शिजलेल्या आहेत. इथे मी एक वडी कट करून दाखवते की कशी शिजलेली आहे. वडी शिजलेली आहे, त्यामुळे थोड्याशा आपण कमी लेअर, जास्त जाड न ठेवता कमी ठेवल्या तर लगेच शिजतात, पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही भाजी नक्कीच ट्राय करून पहा. धन्यवाद मैत्रिणींनो रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट जरूर करा.